या सगळेजण जेवण करायला. आवरलं सगळं काम मस्तपैकी. आज असलं गरम होतंय आणि असलं तावतंय, असलं तावतंय की काय सुसा नाही.
किती पाऊस यायचा गाणी.
काय सांगताच येणार नाही. आणि खूप उशीर झाला. तुम्ही जेवला का हो? हा, त्यांचा दौरा चाललेला दिसतो, मेकअप केलाय म्हणल्यावर.
नाही ना.
घरात पाणी, त्या जारमध्ये पाणी संपले. लसणाची चटणी मस्तपैकी, हरभऱ्याची भिजवलेल्या हरभऱ्याची भाजी, ज्वारीची भाकरी, चपाती.
मना दिलेली चटणी.
आणि चटणी ह्यावेळची खूप छान आहे बरं का, तिखट नाही. नाही तर मी कवा चटणी खात नाही.
लयच भारी चटणी, इतकी भारी का नाही.
मी चटणी हा प्रकार का खात नाही, मला आवडत नाही, मला तिखट जमतच नाही.
आणि मी मनीषाला म्हणलं इतकी नको देऊ, अर्धा किलो चटणी दिली आणि त्यातली बघा का एवढीच राहिली आता. न खाते ते.
ही गोड गोड लागल्यागत लागते, त्यामुळे खाते ती. आणि जेवायला 12:30 वाजल्यात आणि ट्रॅक्टर आलाय रानात. इथलं रान सगळं नीट करायचंय.
आमच्या
तर चला पटकीन जेवून घेते आणि दाखवते आता तिथं काय करायचंय ते. बघा कसं काय ऊन चाललंय, पडलंय. आणि का ट्रॅक्टर तिथं चालू आहे. आता इथं सगळं मस्त करून घ्यायचं चकाचक तुम्हाला.
आपण बसलो जेवायला आणि ट्रॅक्टर आला.
आता जेवायला पण इतका उशीर झालाय की आता सकाळचं जेवायचं, आता दुपारा माणसांचा दुपारचा टाइम होतो तेव्हा आम्ही सकाळचं जेवण करतो. किती काम आवरलं तरी आवरत नाही. तुम्हाला वाटतं की दोघी दोघी आहेत ना असं तसं, पण तेवढं कामच असतं.
दोघीच्या मानाने दोघीला.
दोघीला दोघींनी हे कर, या घरातलं करतं एक जण बाहेरचं करतं तरी माणूस दमून जातं. ट्रॅक्टर
गुरं सरपान बाहेरलं घरातलं.
तुम्हाला तिकडं जाऊन पण दाखवते छान. हाय ट्रॅक्टर चालू आहे तो का.
बस.
पाळी घालून झाली मस्त अशी. आता ह्याच्यात वाफ सोडायच्यात, डबल पाळी घातली. तिकडे भाऊचं चाललंय ट्रॅक्टरला फन जोडायचं चाललंय. सारं सोडायचं म्हटल्यावरती फन जोडावं लागतात ना, म्हणजे मग मस्त सारं सोडतात. आलो आलो थांबा, घरी पाहून आल्या तर चहा करायला जायचंय मला. आता आहे तिथं बसलेल्या ते लिंबा झाडाखाली, त्यांचं चाललंय आता, चलून द्या. करतात वाप ही सोडतात मस्तपैकी, त्यांना काही सांगावं लागत नाही. आता छान सगळं माळवं लावून घेतो मस्तपैकी. बघूया येईनच तुम्हाला असा व्हिडिओ माळवं हे लावलेला हे केलेला, काय काय लावायचं काय काय नाही. कसं छान दारात जितकं स्वच्छ असेल तिथं मस्त वाटतं. आता कसं भारी वाटायला लागलं बघा बरं. गावात फिवा सगळं मरून ओके क्लिअर. खूप ऊन लागतंय, लय ऊन आहे. थांबल्या तिकडं आत्या. बाय सगळ्यांना, शुभ दुपार.